बागलाण तालुक्यात प्रशासनाची बेपर्वाई, अठरा दिवसापासून रस्त्यावर झाडाच्या फांद्या, प्रवाशांचा जीवघेणा प्रवास, प्रशासनाला जाग कधी येणार? महाराष्ट्रातील बागलाण तालुक्यातून प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचे एक धक्कादायक आणि तितकेच गंभीर चित्र समोर आले आहेत. नैसर्गिक आपत्तीवर कर्तव्य बजावण्यात आलेल्या हलगर्जीपणा थेट निष्पाप प्रवाशांच्या जीवावर बेतत आहे. दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेला बागलाण तालुक्यासह संपूर्ण परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले. या अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी नुकसान झाले, मात्र पावसाने सोमपूर जायखेडा या प्रमुख रस्त्यावर मोठे संकट उभे केले. जायखेडकडे येणाऱ्या रस्त्यावर दोन मोठ्या झाडाच्या फांद्या कोसळल्या. सुदैवाने त्या रात्री कोणतीही मोठी जीवितहानी झाली नाही. या घटनेला आज अठरा दिवसाहून अधिक काळ लोटला आहे, परंतु संबंधित विभागाने आजपर्यंत या रस्त्यावरील झाडांच्या फांद्या बाजूला केलेल्या नाहीत. या फांद्या आजही तशाच रस्त्यावर पडून आहेत, ज्यामुळे हा रस्ता रात्रीच्या वेळी प्रवाशांसाठी जीवघेणा ठरत आहे. काही दिवसांपूर्वी सोमपूरकडून जायखेडकडे येणाऱ्या एका मोटरसायकल स्वार याच ठिकाणी अपघात झाला. रात्रीच्या वेळी समोरून येणाऱ्या वाहनाच्या प्रखर प्र प्रकाशामुळे संबंधित मोटरसायकल वाहकास रस्त्यावरील फांद्यांचा अंदाज आला नाही आणि त्याची मोटरसायकल थेट फांद्यांमध्ये घुसली. दैव बलवत्तर म्हणून या अपघातात मोठी दुर्दैवी घटना टळली, पण हा अपघात प्रवाशां प्रशासनाच्या अक्षम्य बेपर्वाईचे ज्वलंत उदाहरण आहे. या रस्त्यावरून प्रवास करणारे नागरिक आता संतप्त झाले आहेत आणि ते प्रशासनाला जाब विचारत आहेत. अशा भोंगळ कारभारामुळे भविष्यात आणखी किती अपघात होतील आणि या अपघाताला कोण जबाबदार असेल, असा एकच सवाल प्रवासी नागरिक करीत आहेत. झोपेचे सोंग घेतलेल्या या प्रशासनाला जाग कधी येणार आणि प्रवाशांचा जीव धोक्यात घालणारे हे संकट कधी दूर होणार, याचीच वाट जायखेडा व परिसरातील नागरिक पाहत आहेत. संबंधित विभागाने या गंभीर समस्येकडे तात्काळ लक्ष द्यावे, रस्त्यावरील झाडांच्या फांद्या त्वरित बाजूला कराव्यात आणि प्रवाशांचा जीव सुरक्षित करावा. Twenty four into seven news रिपोर्टसाठी उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम अहिरे.